नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील मढी या पवित्र ठिकाणी. येथे वसलेले आहे श्री कानिफनाथ महाराजांचे पावन मंदिर, जे नाथ संप्रदायाचे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र मानले जाते. पुराणकथेनुसार श्री नवनारायणांनी श्रीकृष्णाच्या आदेशाने वेगवेगळ्या नाथांच्या रूपात अवतार घेतले. त्याच परंपरेत श्री प्रबुद्ध नारायणांनी हिमालयातील एका हत्तीच्या कानामध्ये जन्म घेतला, म्हणून त्यांना कानिफनाथ हे नाव पडले. श्री कानिफनाथ महाराज नवनाथ संप्रदायातील एक महान योगी आणि सिद्ध पुरुष म्हणून ओळखले जातात. भक्तांच्या श्रद्धेनुसार महाराजांनी येथे कठोर तपश्चर्या केली आणि आजही त्यांच्या कृपेने अनेक भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. हे मंदिर शांत, पवित्र व सकारात्मक ऊर्जा देणारे स्थान आहे, जेथे दर्शन घेतल्यावर मनाला एक वेगळीच शांती आणि समाधान मिळते. दरवर्षी येथे होळी ते गुढीपाडवा या 15 दिवसांच्या कालावधीत येथे भव्य यात्रा भरते. गुढीपाडव्याच्या पहाटे भक्तगण कावडीने पाणी आणून नाथांच्या समाधीला स्नान घालतात व महाराजांच्या चरणी नतमस्तक होतात. आजही स्थानिक लोक सांगतात की महाराजांच्या कृपेने अनेक संकट दूर होतात आणि जीवनाला नवी दिशा मिळते. या पवित्र भूमीवर उभं राहिल्यावर मन आपोआप शांत होतं, अहंकार गळून पडतो आणि भक्तीची अनुभूती मनाला पूर्ण व्यापून टाकते. म्हणूनच कानिफनाथ महाराजांचं हे पावनस्थान श्रद्धा, संयम आणि विश्वास यांचं अद्भुत संगमस्थान ठरतं. जर तुम्हाला या मंदिराला भेट द्यायची असेल तर अतिशय सोपे आहे. अहमदनगरहून पाथर्डी रोडवरील निवडुंगी गाव 42 किलोमीटर आहे आणि तिथून फक्त 3 किलोमीटर अंतरावर मढी आहे.